पाहूयात पुढची बातमी. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येमधला प्रमुख आरोपी असलेला valmik karad आणि त्याच्या टोळीवरती महादेव मुंडे यांच्या खुनाचे देखील आरोप होऊ लागलेत. आणि यामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी या सगळ्या प्रकरणाचा आरोपी देश सोडण्याच्या प्रयत्नामध्ये असल्याचाही आरोप केला आणि एकच खळबळ माजली. मात्र या सर्व आरोपावरती valmik karad याचा मुलगा susheel karad याने ABP Majhala एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये या प्रकरणामध्ये थेट सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली आहे. बघूयात याच बातमीच्या संदर्भातला ABP Majhaचा हा रिपोर्ट.
भर पावसात केलेला रास्ता रोको आणि या आंदोलनानंतर सरकार खडबडून जागं झालं. मुख्यमंत्री कार्यालयाकडून ज्ञानेश्वरी मुंडेंना भेटीसाठी बोलवलं गेलं. महादेव मुंडेंच्या मृतदेहाचे फोटो त्यांनी मुख्यमंत्र्यांना दाखवले आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ मुंडे प्रकरणाचा तपास करण्यासाठी I P S अधिकारी पंकज कुमावत आणि santosh sable यांच्या नेतृत्वात एस आय टीची तात्काळ घोषणा केली. पण याच दरम्यान महादेव मुंडे प्रकरणाविषयी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar यांनी रविवारी रात्री ट्विटरवर एक पोस्ट केली आणि त्यात त्यांनी मुंडेंचे आरोपी पळून जाण्याच्या प्रयत्नात असल्याचं म्हटलंय. महादेव मुंडे हत्या प्रकरणात मुंडे कुटुंबियांना ज्या आरोपींवर मुख्य संशय आहे तो आरोपी देश सोडून जाण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती कळत असून पोलीस यंत्रणांनी यासंबंधी खातरजमा करून त्वरित कारवाई करणं गरजेचं आहे. आज उद्या पोलिसांनी या आरोपीच्या मुसक्या आवळल्या नाहीत तर आरोपी पसार होण्याची शक्यता आहे. ही पोस्ट करतानाच सरकारनं तयार केलेल्या एस आय टीनं याची दखल घ्यावी असं म्हणत मुंडे कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याची हीच वेळ असल्याचं rohit pawar यांनी म्हटलंय.
आम्हाला जे कळालेलं आहे की अनेक आरोपी आहेत आणि त्यातले काही आरोपी जे valmik karadचे एकदम जवळ आहेत, कदाचित कुटुंबातलेच काही लोक त्याच्यामध्ये असतील, ते भारत सोडून कदाचित नेपाळ का कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करत आहेत अशी चर्चा आहे. आमचं एवढंच म्हणणं होतं की एस आय टी आता जी फॉर्म झाली आहेत, कुमावत साहेब जे प्रमुख आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी, जर खरं असेल तर लवकरात लवकर कारवाई करावी अशी विनंती तिथं आम्ही करत आहोत. पण महादेव मुंडेंना न्याय मिळण्यासाठी हीच ती संधी आहे.
एकीकडे महादेव मुंडे कुटुंबियांकडून आरोप केले जात असताना valmik karadचा मोठा मुलगा susheel karadनं हे सगळे आरोप फेटाळून लावले आणि या प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणी केली आहे.
नाही, ह्याच्यामधली सत्यता आमच्या ह्याच्यामध्ये काहीही संबंध नाहीये. महादेव मुंडेंना ना मी ओळखत होतो, ना माझे वडील ओळखत होते, ना माझा भाऊ ओळखत होता. ज्या व्यक्तीला ओळखतच नाही आम्ही, तर त्या व्यक्तीला मारायचा संबंध काय? कुठंतरी उठायचं, कोणीतरी जोडायचं, ह्यांना प्लॉट पाहिजे होता, ह्यांना फलानं पाहिजे होतं. बरं ठीक आहे बाबा, त्या दिवशी ज्ञानेश्वरी ताई म्हणल्या की आम्हाला ऑफर आली होती, मग कोण ऑफर घेऊन आलं तर तिचं नाव पुढं करा ना.
त्याचं नावानिशी सांगा, बघूया ना एकदा होऊ दे, काय ह्यांना काय सिद्ध करायचंय, काय करायचंय. ह्यांच्याकडे पुरावे तर आमच्याकडे काही पुरावे असतील, आम्ही आमचे पुरावे सादर करू. काही दिवसामध्ये मी आमचे कुटुंबीय सगळेजण बसून एक प्रेस कॉन्फरन्स घेणारच आहोत, त्याच्यामध्ये आम्ही आमचे पुरावे मांडतो.
यावर ज्ञानेश्वरी मुंडेंनी काय म्हटलंय तेही ऐका.
डायरेक्ट पोलीस कॉन्स्टेबल गोविंद यलमाटे आहेत, ते आम्हाला डी I G Anil चोर चोरमुले सरां देखत आणि नाचन पी आय त्यांच्या देखत म्हणतात बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला आणि Valmik Karadचा फोन आलता. मग डायरेक्ट म्हणजे प्रशासनच सांगतंय ना अजून हे म्हणजे ह्यांचं कसं आहे, हे आरोप फेटाळणारच. कोण म्हणतंय की आम्ही गुन्हा केलाय? महादेव मुंडे जरी ओळखीचा नसला तरी कोण म्हणतंय की आम्ही चोर करून कोणी चोरी केली म्हणेल का? मग खून करून कोणी आम्ही खून केलाय म्हणेल का? मोफ ह्यांची ओळख नव्हती, काही नव्हती, पण ह्यांनी मग पोलीस स्टेशनला फोन का केले?
हे सगळं सुरू असताना दुसरीकडे Valmik Karadचा राईट हँड समजला जाणारा ज्ञानोबा उर्फ gotya gitte सध्या पसार आहे. पण पोलिसांच्या हातावर तुरी देणारा गित्ते थेट एका आमदाराला मारण्यासाठी रेकी करत असल्याचा खळबळजनक आरोप एका आरटीआय कार्यकर्त्यानं केला होता.
गोट्या गीतेने लोकप्रतिनिधींना तर धमक्या देतोय, पण आता gotya gitte हा काय आता आमदाराला एखाद्या मंत्र्याची हत्या करण्याची आपण वाट बघायची का? आता गोट्या गीतेला तात्काळ अटक करायला पाहिजे. gotya gitte आणि एक तांदळ नाव तांदळे नामात नावक युवक आहे, त्यांनी मला, सुरेश धसांना व जितेंद्र आव्हाडला जीव मारण्याची धमकी दिली होती. ह्या तांदळीनी गोट्या गीतेनी जितेंद्र आव्हाड साहेबांची मागच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये रेखी केली होती, अशी पण आम्हाला प्राथमिक माहिती भेटली होती. मुंबईमध्ये जाऊन रेखी केलेली होती. त्याच्यामुळे ह्या तांदळावर आणि ह्या गोट्या गीतेसारख्या आणि तांदळासारख्या सराईत गुन्हेगारावर beed पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
बांगर यांच्या या आरोपांमुळे एकच खळबळ उडाली. दरम्यान गेले एकवीस महिने न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या मुंडे कुटुंबियांनी न्यायासाठी लढा उभारलाय. मुख्यमंत्र्यांनी भेट घेऊन एस आय टीची स्थापनाही केली आहे. मात्र आता आरोपींवर कारवाई कधी होणार? rohit pawarांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असेल तर आरोपी पळून जाण्याआधी त्यांना गजाआड केलं जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Swanand Patil, ABP Majha, Beed.